शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माळीवाडा येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, विक्रम राठोड, सुरेखा कदम, मंगलताई लोखंडे, गणेश कवडे, दत्ता कावरे, योगीराज गाडे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, परेश लोखंडे, संग्राम कोतकर, संतोष गणप्पा, बबलू शिंदे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे, संदीप दातरंगे, प्रशांत भाले, अरुण झेंडे, दीपक भोसले, गणेश झिंजे, रमेश खेडकर, अभिजित अष्टेकर, प्रताप गडाख, महेश शेळके, संतोष तनपुरे, थोरात, कैलास शिंदे, गणेश पिस्का आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. या प्रसंगी बाळासाहेब बोराटे म्हणाले, शिवसेना हा पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व शिवसैनिक राबवतात. यावेळी गणेश कवडे म्हणाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळेच आज शिवसैनिक ताठ मानेनं उभा आहे.
आज शिवसेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे 23 जानेवारी हा तमाम देशातील हिंदू लोकांचा आणि विशेष करून बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे असंख्य लोकांचा आज वाढदिवस आहे, त्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं एक चांगलं वातावरण या नगर शहरात सातत्याने आपण पाहायला मिळालेलं असं. बाळासाहेब ठाकरे हे नगर शहरात देखील बऱ्याच वेळा आलेले आहेत. त्यांच्याबद्दलच्या आठवणी, त्यांचा उजाळा, त्यांनी दिलेले शब्द आणि न मागं घेण्याची त्यांची जी वृत्ती होती, एकदा बाण सुटला तो परत मागं येत नाही, अशा पद्धतीचं काम खरं तर या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं या महाराष्ट्रात घडलेलं आहे. आणि मराठी माणसाला उभं करण्यामध्ये, त्याच्या मागं ताकद उभ्या करण्यामध्ये मराठी माणसाचा कणा, पाठीचा ताट हा असला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम उभ्या महाराष्ट्रात त्यांनी करून दाखवलं आणि त्यांनी घडवलेले शिवसैनिक आज देखील त्यांच्या आठवणींमध्ये आहे. मला स्वतःला त्यांना भेटण्याचं भाग्य त्या ठिकाणी मिळालं होतं आणि खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट हे एक मोठ्या पद्धतीचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात होऊन गेलं आणि त्यांच्या आज आठवणींचा उजाळा, आज त्यांची जयंती आहे म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ती साजरी करत आहोत.
आज संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत मान्य हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर या देशाचं भूषण नेताजी सुभाषचंद्र बोस या दोन्ही तेजस्वी सूर्यांची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी नगर शहर शिवसेनेचे सर्वच सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. बाळासाहेबांचा जो वारसा आहे तो वारसा घेऊन पुढे चालणारी अशी शिवसेना आहे.
समाजामध्ये काम करताना 80% समाजकारण व 20% राजकारण या उक्तीवर त्यांनी जे शिवसैनिकांमध्ये पेरलेलं आहे तीच शिकवण घेऊन सर्व शिवसैनिक पुढे जात आहोत आणि या नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेना आणखी उभारीला येईल असंच या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वच नगरवासियांना सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।